त्यात सध्या अवकाळी पावसामुळे प्रचंड प्रमाणात नुकसान होत आहे. काही ठिकाणी गाराचा पाऊस झाला आहे तर काही ठिकाणी वादळ वाऱ्यामुळे शेती पिकांचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. मी आज आहे pandharpur तालुक्यातील रोपळे गावात. या गावातील जो परिस शेतीचा परिसर आहे त्या ठिकाणी प्रचंड असं शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, काय सांगाल, आपलं नाव काय आणि जो काल वादळ वारा झाला त्यामध्ये काय नेमकं नुकसान झालं?
नमस्कार, मी सतीश आडवळकर. काल जे अवकाळी पाऊस झालेला आहे ते काल अवकाळी पावसामुळं बऱ्याच पिकांचं नुकसान झालेलं आहे. एक तर अगोदर दुष्काळाचं मोठं सावट आहे आणि त्या दुष्काळाच्या सावटामध्ये कशी तर लोकांनी बोर पाडून कसं तर पाणी देऊन ते पिकं जतन केली आणि त्या पिकाचं जतन केलेली पिकं आता कसं तर एक दोन रुपये शेतकऱ्या पदरात पडणार तोपर्यंत काल मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस आला. वारं भयंकर वारं होतं, लोकांचे पत्रे उडून गेले, केळीच्या बागा उद्ध्वस्त झाल्या, द्राक्षाच्या बागांवर परिणाम त्याचा झाला, अनेक मका पिकं गेली, ऊसाची पिकं गेली. तर एवढं नुकसान झाल्यामुळं बरेच शेतकरी आता ह्याच्यामध्ये अडचणीत आणि एका आर्थिक बाबतीत अडचणीत आहेत. तरी ह्याबद्दल शासनानं लवकरात लवकर याचा निर्णय घ्यावा आणि त्याचा पंचनामा चालू करावा आणि शेतकऱ्याला काय तर थोडीफार मदत मिळावी अशी आमची शेतकऱ्याची अपेक्षा आहे.
आता मोठ्या प्रमाणात दुष्काळी स्थिती निर्माण झालेली आहे. मग शेतीला तर पाणी मिळणं कठीणच होतं, पण परंतु पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कसा मिटवला?
पिण्याचा पाण्याचा प्रश्न तसा वि विचारला तर भयंकर फार मोठा प्रश्न आहे. एक तर उजनीला पाणी यंदा सोडलेलं नाही, त्यामुळं पिण्याचा पाण्याचा फार मोठा शेतकऱ्याला किंवा गा ग्रामस्थांना भेडसावलेला आहे. काही जणांनी पाचशे फूट, सहाशे, सातशे फूट बोर नेलेत, ते बरेच नव्वद टक्के कोरडे गेलेत. तर तो शेतकऱ्याचं बोर पाडून मोटर टाकून त्याचं आर्थिक बाबतीत कंबरडं मोडलेलं आहे आणि त्यातून हा शेतकरी सावरत असताना अशा प्रकारची एक नैसर्गिक आपत्ती येते किंवा वारं कावदान येते, त्याच्यामध्ये तो शेतकरी पूर्ण हवालदिल झालेला आहे. तरी शासनानं खरोखर एक विनंती आहे, कळकळीची विनंती आहे, शासनाने लवकरात लवकर ह्याच्यावर निर्णय घ्यावा. पाऊस काय अजून नाही पाहिजे तसा समाधानकारक पाऊस नाही, पाऊस थोडा आहे पण जास्त नुकसान जास्त आहे. तर शेतकऱ्यासाठी शासनानं काहीतरी मदत करावी.
आता जे नुकसान झालेलं आहे त्याचं पंचनामा वगैरे केलेत का? कोण तलाठी वगैरे आलं होतं?
आतापर्यंत काय पंचनामा नाही, तलाठी आलेलं नाही, काय नाही. बरेच जणांचे छतावरली पत्रे उडून गेलेत.
पिकाचं नुकसान झालेलं आहे. अनेक प प्रकारची पिकं कशी तर शेतकऱ्यांनी अख्ख्या उन्हाळ्यात झोपलेत, एक एक थेंब त्याला घालून त्याला जतन केलेलं आहे, मग बोर पाडून त्याला जतन केलं आहे. आणि आता ह्या कालच्या वादळी पावसामुळं भयंकर नुकसान झालेलं आहे. तरी लवकर मदत मिळावी ही अपेक्षा आहे.
आता शासनाकडून काही वेळेस पंचनामा करून घेऊन जातात, परंतु त्यांची मदत मिळते का? किती महिन्यात मिळते?
आता तसं वास्तविक पाहता विचार केला तर आपल्या Maharashtra चे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी पाठीमागं अनुदान ह्याचं दुष्काळाचं अनुदान आणि नुकसान भरपाई ह्याची जाहीर केली होती, पण ते अद्याप ते नुसतं जाहीर बातमीलाच ऐकायला मिळालं. त्याच्यावर काय जी आर निघाला नाही, काय त्याच्यावर कारवाई झाली नाही. तर त्या ती बी शेतकरी उपेक्षित आहेत, वाट बघत आहेत की एकनाथ साहेब आपल्याला कधी मदत करतील आणि ती मदत केली तर थोडंफार शेतकऱ्याला त्याचा काहीतरी फायदा होऊ शकतो.
आपण जर पाहिलं तर शेतकऱ्यांचं वर्षानुवर्षे नुकसान होत आलेलं आहे. जे काय महसूल प्रशासन असेल ते या ठिकाणी पंचनामा करून जाते जाते परंतु आणि शासन सातत्याने या शेतकऱ्यांना आश्वासन देखील देते, त्याची देखील पूर्तता झाली नसल्याचं या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जे पिकांचं नुकसान झालेलं आहे त्याचं देखील पंचनामा होऊन यांना मदत लवकरात लवकर मिळणे गरजेचं आहे. Ashok Kamble, Max Maharashtra news, Pandharpur.